नमस्कार, हाय हॅलो नमस्कार. मी अमृता, आपल्या Amruta Ware vlog या यूट्यूब चॅनलवरती त्याचप्रमाणे आपल्या आजच्या छान अशा व्लॉगमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळी कामं आवरली गेली होती, मुलं शाळेत गेली होती, मुलांना स्कूल असते तेव्हा ना सगळी कामं लवकर आवरतात, फटाफट आवरतात आणि थोडासा वेळ भेटतो. सकाळी हे जी ठेवणीतली कामं असतात ते करण्यासाठी थोडासा वेळ भेटतो. म्हणून मग म्हटलं चला आता सकाळी सकाळी वेळ आहेच तर मग आपलं नवरात्री कलेक्शन जे आहे, लेहंगे ज्वेलरी वगैरे सगळ्या सगळ्यांसोबत शेअर करावं. कारण मग आज मी ते सगळे लेहंगे वगैरे ते काढलंच होतं, कारण आता बघता बघता नवरात्री जवळ येते आणि माझ्यासाठी तर सगळ्या माझ्या आधीच्याच वस्तू मी यूज करणार आहे, काही त्यातमध्ये दुसरं नवीन ॲड नाही करणार. एखादा दुपट्टा किंवा ब्लाऊज वगैरे करेल, थोडंसं चेंज पण हवं असतं, दरवर्षी तेच तेच नको वाटतं म्हणून. तर मग आरूसाठी मला, कारण माझी तर साईज तेवढीच आहे, थोडीशी बॉडीमध्ये वाढली असेल पण तेवढा काही फरक पडणार नाही. पण आरूसाठी काय होईल ना की तिला थोडीशी वाढली आहे ती बॉडीमध्ये पण आणि हाईटमध्ये पण, तर तिला पहिलेचे तिच्या आधीचे चनियाचोळी ब्लाऊज वगैरे आहेत ते येतात का नाही येतात ते बघावं म्हटलं. कारण तेव्हाची तेव्हा सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाहीत. आठ दिवस अगोदरच थोडं अरेंज करावं लागतं, म्हणजे मग टेन्शन राहत नाही. अचानक जरी एका दिवशी आम्ही नऊच्या नऊ दिवस नवरात्रीमध्ये नाही जात, पण तीन चार दिवस नक्की जातो. आणि मुलांना खूप हौस असते म्हणून त्यांच्याकडे पण सगळं त्यांचं पण अरेंज करावं लागतं. शिवसाठी पण मला एखादा घ्यायचा आहे तो कुर्ती आणि पायजमा, ते सगळं घ्यायचं आहे मला. गेल्या वर्षी तर त्याला होतं की नाही होतं ते पण बघायचं आहे, कारण मुलांचं वय वाढतं, उंची वाढते असते, त्याच्यामुळे त्यांना काही गोष्टी अगोदरच्या होत नाही, त्याच्यामुळे ते परत परत चेक करावं लागतं प्रत्येक फेस्टिवलला. आणि मुलांना त्याच्यामुळे मी जास्त महाग घेतच नाही, कारण मग ते काय होतं ना, हाईट वाढते तर ह्या गोष्टी होत नाहीत त्यांना. आणि हे काय रोजच्या घालण्यातले कपडे नसतात, त्याच्याचमुळे मी सुद्धा लेहंगे आणि ज्वेलरी आहे, ज्वेलरी तर ते ऑक्सिडाईजच घालतात नवरात्रीत शक्यतो, आणि मी काय तेवढं जास्त घालत नाही, पण घ्यायची खूप हौस आहे मला. माझ्याकडे खूप सारं कलेक्शन आहे छान छान ज्वेलरीचं पण, आणि लेहंग्याचं तेवढं जास्त नाही आहे, कारण आपल्या महाराष्ट्रात काय होतं ना, इकडे गुजरातमध्ये कसं असतं, लग्न वगैरे असतं तर तिथं संगीतचं एक फंक्शन ठेवलेलं असतं, तर तिथं गरबा वगैरे होतो त्यांना, तर तेव्हा त्यांचं घालण्यात येतं. आणि हे लोक नऊच्या नऊ दिवस जातात नवरात्रीमध्ये, म्हणजे त्यांचं सगळे कपडे वगैरे जे आहेत ते यूज होतात, तसं आपलं होत नाही. म्हणून मग मी तेवढ्या जास्त घेत नाही, पण जे काय आहे ते मी आज तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला कसं वाटलं, आवडलं की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर आत्ताचाच हा जन्माष्टमीला घातलेला लेहंगा तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, आणि या लेहंगाचा मी अगोदर पण व्हिडिओ बनवला होता, जेव्हा मी नवीन आणला होता त्या दिवशी पण मी दाखवला होता की हा लेहंगा मला एवढ्या स्वस्त भेटला आणि आणला, तर तो तर सगळ्यांना माहितीच आहे. तर हा आहे तो लेहंगा असा, याला काही पूर्ण ओपन करून दाखवत नाही मी. याचा कलर खूप फ्रेश आहे, छान आहे, आणि दुपट्टाची क्वालिटी खूपच छान आहे, एकदम मस्त आणि एकदम चोपून चापून बसणारा, आणि मटेरियल खूप सुंदर आहे. याचं ब्लाऊज ठेवलेलं आहे मी, ब्लाऊज पण असंच आहे, लेहंग्याच्या कलरचंच ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर हा एक लेहंगा आहे, हा माझ्या भावाच्या लग्नात मी माझ्या बहिणीसाठी घेतला होता एखाद्या फंक्शनला घालायला. आणि तिला काय वापर होत नाही महाराष्ट्रात, तिकडं आता तिच्या घर ते म्हणजे ती एवढं नवरात्री वगैरे करत नाहीत ते लोक, म्हणजे असं गरबा वगैरे, त्याच्यामुळं मग मग तो मीच घेतला होता, कारण मला इकडे वापर होतो गुजरातमध्ये म्हणून. तर हा असा आहे, हा पण घातल्यानंतर खूप छान दिसतो, फोटो वगैरे पण खूप छान येतात. आणि याची ओढणी अशी ओढणी आहे याची रेड कलरमध्ये, खूप छान आहे आणि कॉम्बिनेशन पण मस्त आहे याचं असं. आणि हा ब्लाऊज जो आहे तो असा आहे. खूप वर्ष झाली याला, पण हे काम येतात मला. प्रत्येक वेळेस नवीन नवीन कपड्यांमध्ये पैसे खर्च करणं पण चुकीचं आहे. <coughs> आणि हा जो लेहंगा आहे हा मी खूप वेळा घातलेला आहे. आणि ह्याला पण कसं होतं ना, ह्याला मी आता यावर्षी याच्यामध्ये ब्लाऊज आणि ओढणी चेंज केलेली आहे. ब्लाऊज दुसरा आहे येलो कलरचा, जो हेवी आहे थोडासा, तोच वेअर करणार आहे. आणि दुपट्टा पण थोडासा बांधणीमध्ये आणि तो म्हणजे बांधणी लेहरिया टाईपमध्ये कसा असतो त्या टाईपचा घेतलेला आहे. याचा हा असा दुपट्टा आहे, हा ब्लाऊज आहे असा आणि हा लेहंगा आहे. याचं मटेरियल छान आहे, कॉटनमध्ये आहे पूर्ण असा, अशी बॉर्डर आहे आणि असा पूर्ण घेर आहे, फुल घेर आहे. याला थोडासा हाईटला मला कमी करायचा आहे, कारण मागच्या बाजूने पूर्ण लोळतो तो खाली आणि त्याच्यामुळं काय थोडाफार गरबा येतो खेळायला, तेवढा काय जास्त येत नाही, पण ते पण खेळता येत नाही ते खाली लोळता असल्यामुळं, म्हणून मग याला थोडंसं चेंज करायचं आहे. तर असे तीन लेहंगे आहेत माझ्याकडं आणि तीनच आहेत, काही जास्त नाही आहेत. तर दुसरं आता आरूचे दाखवते तुम्हाला. आरूसाठी तर आता हा मी घेतला ना व्हाईट, तेव्हा तिला हा घेतला होता, पण आता तिला काय हा होणार नाही मला असं वाटते, कारण हाईटला पण वाढली आहे ती खूप. तसंच मटेरियल आहे पण कलर वेगळा आहे. मी मुद्दामच दोघींना सेम घेतले होते, कलर थोडासा वेगळा होता. हिचा ग्रीन कलर आहे, हा ब्लाऊज आहे आणि माझा येल्लो कलरचा घेतला होता मी, हा असा ब्लाऊज आणि मुली असा आणि हा माझा असा. तर हे आम्ही दोघींनी सेम सेम घेतलं होतं. त्याच्यानंतर दुसरा अजून एक आहे तिचा, तिच्या गेल्या वर्षी जुने लहानपणीचे होते ना ते मी देऊन टाकले दुसऱ्या एका मुलीला, कारण तिला आता ते होत नाहीत, ते काही यूज होत नाहीत म्हणून मग मी देऊन टाकले. आणि ह्या दुसरा असा आहे ट्रेडिशनल, पूर्ण वर्क आहे याच्यावर, कॉटन आहे हा पण, हा पण फार सुंदर आहे, दिसतो सुंदर हा. आणि असे जास्त घालतात गरबे खेळायला. आणि हे याच्यावर वर्क असल्यामुळे हे हेवीमध्ये येतात, महाग पण भेटतात. याचा ब्लाऊज पण तसाच आहे हेवी.
वर्क याच्यावरती असंच आहे हे. आणि हा दुपट्टा आहे ब्लॅक कलरमध्ये. तर आरूचे एवढे दोनच आहेत सध्या. तर तिला यावर्षी मी मला केडिया ड्रेस घ्यायचा आहे, जो बॉईज घालतात ना त्याच टाईपमध्ये मुलींचा सुद्धा येतो. त्याच्यामध्ये काय तो घेर बीर दुपट्टा ते आवरायची भानगड नसते आणि कम्फर्टेबल वाटतं तिला. आणि तिला खूप हौस आहे की केडिया घ्यायची म्हणून. तर आम्ही काल बघायला गेलो होतो, पण काल उशीर झाला आणि तेवढी म्हणजे तिथं नव्हतं तेवढं अवेलेबल, म्हणून मग आम्ही रिटर्न आलो. पण तिला घ्यायचं आहे आता केडिया, मी घेणार आहे. तर असे मिळून आमच्या मायलिकीचे पाच सहा लेहंगे आहेत, जास्त काही नाही आहेत, कारण आपल्यामध्ये आपल्या तेवढं वापरच होत नाही ह्याचा. आणि खरं सांगायचं तर तेवढं रोज रोज नवरात्रीमध्ये जाणं पण म्हणजे नाही होत पॉसिबल. तर आता तुम्हाला मी ज्वेलरी करे कलेक्शन दाखवते थोडक्यात आणि फटाफट. आता मुलगी पण एक असल्यामुळं, आम्ही दोघी असल्यामुळं खूप साऱ्या गोष्टी लागतात. तर हे आहे, कधी कधी हे असं पण लागतं मोत्याचं आहे, हे असं असं घालतात हे. हे खूप छान दिसतं, एकदम मस्त दिसतं हे. फक्त हे घातलं आणि खाली एक लॉंग घातलं ना तरी छान वाटतं. एक एक जरी घातलं तरी छान वाटतं. हे असं आहे. आणि याच्यावरचे कानातले पण आहेत हे असे. हे ऑक्सिडाइजचे मला खूप हौस आहे, घ्यायची खूप हौस आहे आणि घालायला पण आवडतात. आणि डिझाईन पण सुंदर सुंदर भेटतात याच्यामध्ये, खूप छान भेटतात. हे असं नाजूक आणि सिंपल असं खूप सुंदर आहे, फुले छोटी छोटी असं. हे पण खूप छान दिसतं. आणि मुलांच्या स्कूलमध्ये पण एक दिवस गरबा सेरीमनी असते, त्याच्यामुळे मग तिथं पण जावं लागतं, तर तेव्हा पण घालायला लागतं आणि एकच एक घालायला नको वाटतं. हे पण छान दिसतं असं. दुसरं काही नाही घातलं, आपलं खाली एक मंगळसूत्र असलं ना तरी पण छान दिसतं, चालतं. तर हे पण आहे एक, बघू शकता. हे काही बाजूला काढत नाही मी. हे पण सुंदर आहे, घातल्यानंतर खूप छान दिसतात हे. आणि हे बघू शकता तुम्ही, लॉंगमध्ये जर घालायचे तर हे घालू शकता. सगळ्या मणी, सगळ्या कलर कलरचे वेगवेगळे मणी आहेत आणि घातल्यानंतर खूप छान लुक देतात. असं लेहंगा वगैरे प्रॉपर तयारी करून जायचं म्हटलं ना तर खूप छान दिसतं हे. त्याचनंतर हे पण एक असं, हे पण छान आहे. म्हणजे ते जे सेट आहेत ना छोटे छोटे, ते वरती घातले आणि ह्या टाईपमध्ये एक एक खाली अडकवलं ना तरी पण खूप सारी ज्वेलरी होऊन जाते. हे पण आहे, हे पण छान दिसतं वेअर केल्यावर, कलरफुल आहे एकदम. आणि याची क्वालिटी पण मस्त आहे एकदम, मनी पण चांगल्या क्वालिटीचे आहेत. त्याच्यानंतर अजून हे आहे, आरूचा जो लेहंगा आहे ना तो पिंक कलरचा, त्याच्यावरती ही अशा टाईपची ज्वेलरी छान दिसते. तर असं माझं नवरात्रीचं छोटंसं आणि माझ्या हिशोबाने छानसं कलेक्शन आहे. तुम्हाला आवडलं की नाही, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजच्या व्लॉगमध्ये मी एवढं शेअर करत आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.